मित्रांनो, सोशल मीडियावरती सध्या एका वडिलांचा व्हिडिओ प्रचंड viral होत आहे, ज्याने केवळ आपल्या मुलीला मदतच केली नाही, तर लाखो लोकांच्या हृदयात स्थान देखील मिळवले. अनेकांनी त्यांना फादर ऑफ the year ही उपाधी देखील बहाल केलेली आहे. खरं तर हे क्षण शाळेच्या कार्यक्रमातले आहेत, जिथे मुलीचा एक गट स्टेजवर नृत्य करत असतोय. त्या गटात त्यांची मुलगी, छोटीशी लहानशी मुलगी, निरागस मुलगी परफॉर्मन्स करत होती. कार्यक्रम सुरू असताना अचानक ती मुलगी नर्वस झाली आणि तिच्या नृत्याच्या सर्व स्टेप्स विसरली. सगळ्यासमोर थांबणं, विसरणं हे एखाद्या लहान मुलासाठी खूपच घाबरवणारं असतं. पण यावेळी जे घडलं त्याने सर्वांनाच थक्क करून टाकलेलं आहे. प्रेक्षकामध्ये शांत बसलेले तिचे वडील आपल्या मुलीची अडचण लक्षात घेत तिथेच आपल्या जागेवरून उभे राहिले आणि नाचायला सुरुवात केली. होय, त्याने संपूर्ण स्टेप्स पुन्हा पुन्हा केल्या, केवळ आपल्या मुलीसाठी. त्याचे हात, पाय, चेहरा सगळं इतकं समर्पित होतं की त्या लहानग्या मुलीला पुन्हा त्या स्टेप्स आठवल्या आणि तिने आपलं नृत्य पुन्हा सुरू केलं. तो केवळ डान्स नव्हता, तो होता बापाच्या प्रेमाचा आणि आधाराचा जिवंत पुरावा. हा क्षण पाहणाऱ्यांच्या डोळ्यात अश्रू देखील आले. एक बाप आपल्या मुलीसाठी जे काही करतो त्याला सीमा नसते. या व्हिडिओनं आज लाखो लोकांना प्रेरणा दिलेली आहे. पालकत्व म्हणजे काय? केवळ शिक्षण नाही, केवळ शिकवण नाही, तर प्रत्येक क्षणी साथ देणं असतं. 24 सेकंदाचा हा व्हिडिओ कोट्यवधी लोकांनी पाहिला आहे. स्टेजवर ही मुलगी दिलेर मेहंदी यांच्या टुणूक टुणूक गाण्यावर नाचत होती. हा मनस्पर्शी व्हिडिओ IFS अधिकारी दीपांशी काबरा यांनी शेअर केला आहे. हीच खरी बापाची ओळख, शांत पण सदैव तयार आपल्या लेकरासाठी, असं या व्हिडिओला त्यांनी कॅप्शन दिलेलं आहे. जर तुम्हाला देखील हा क्षण भावला असेल तर आपल्या sassports या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि अशाच प्रेरणादायी व्हिडिओसाठी तुम्ही आत्ताच या चॅनेलला सबस्क्राईब करून अपडेट देखील राहा. धन्यवाद.